रायगड जिल्हा परिषदच्या महाड मतदारसंघामध्ये निकाल जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे. अद्याप एकही निकाल हातात आला नसला तरी देखील आतणाऱ्या माहितीप्रमाणे शिवसेनेच्या पाचही जागांवरती सर्वच उमेदवार आघाडीवर आहेत आणि त्यानंतर शिवसैनिकांमध्ये जल्लोष पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आहेत ते महाडच्या मतमोजणी केंद्राबाहेर जमलेले आहेत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी चालू आहे. एकनाथ शिंदे असतील, बाळासाहेब ठाकरे यांचा जयघोषासह मोठ्या प्रमाणात जल्लोष करताना आपल्या शिवसैनिक पाहायला मिळत आहेत. एकंदर पाहिलं तर महाडमध्ये जिल्हा परिषदच्या 5 जागा आहेत. या पाचीच्या पाचही जागांवरती सर्व शिवसैनिकांचे उमेदवार ते आघाडीवर आहेत. आपण जर पाहिलं तर Vikas Gogawale, मंत्रीपुत्र Vikas Gogawale हे देखील आघाडीवर आहेत. त्यामुळे शिवसैनिकांमध्ये एक वेगळा जल्लोष पाहायला मिळतोय. रायगड जिल्हा परिषदच्या महाड मतदारसंघामध्ये निकाल जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे. अद्याप एकही निकाल हातात आला नसला तरी देखील आतणाऱ्या माहितीप्रमाणे शिवसेनेच्या पाचही जागांवरती सर्वच उमेदवार आघाडीवर आहेत आणि त्यानंतर शिवसैनिकांमध्ये एक जल्लोष पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आहेत ते महाडच्या मतमोजणी केंद्राबाहेर जमलेले आहेत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी चालू आहे. एकनाथ शिंदे असतील, बाळासाहेब ठाकरे यांचा जयघोषासह मोठ्या प्रमाणात जल्लोष करताना आपल्या शिवसैनिक पाहायला मिळत आहेत. एकंदर पाहिलं तर महाडमध्ये जिल्हा परिषदच्या 5 जागा आहेत. या पाचीच्या पाचही जागांवरती सर्व शिवसैनिकांचे उमेदवार ते आघाडीवर आहेत. आपण जर पाहिलं तर Vikas Gogawale, मंत्रीपुत्र Vikas Gogawale हे देखील आघाडीवर आहेत. त्यामुळे शिवसैनिकांमध्ये एक वेगळा जल्लोष पाहायला मिळतोय.